मीटर्स तसंच पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. तसंच A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आपण ऐकत आहात. संध्याकाळचे पाच वाजता आहेत. थोड्याच वेळात आपण ऐकणार आहोत ठळक घडामोडी. आपलं सगळ्यांचं या सभेमध्ये स्वागत. हे कार्यक्रम आपण ए I R Marathi या डी टी एच उपग्रह वाहिनीवरून देखील ऐकू शकता. तेव्हा ऐकूया ठळक घडामोडी ठीक पाच वाजता.
नमस्कार, मी नंदिनी मथुरे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातल्या युतीची घोषणा उद्या होणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली. दोन्ही पक्षांमध्ये जागावाटप पूर्ण झालं असून MUMBAI, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी MUMBAI, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे महापालिका निवडणूक दोन्ही पक्ष एकत्र लढवतील असं राऊत म्हणाले. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी CONGRESS पक्ष एकत्रितरित्या निवडणूक लढवू शकतात, अशी माहिती राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आज MUMBAI त दिली. येत्या शुक्रवारपर्यंत या आघाडीची घोषणा होऊ शकते, असं अजित पवार यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली. या आघाडीत CONGRESSही सोबत असू शकते. ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीतले मित्रपक्ष जागा वाटपाच्या चर्चेपासून आपल्याला दूर ठेवत असल्यानं स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा पर्याय आपण खुला ठेवला आहे, असं राष्ट्रवादी CONGRESSनं आज स्पष्ट केलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांविरोधात आज आरोप निश्चित झाले. वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी ही हत्या केल्याचं आरोपपत्रात नमूद आहे, असं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम म्हणाले. जगविख्यात खगोलशास्त्रज्ञ दिवंगत डॉक्टर जयंत नारळीकर यांना आज मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रपती भवन इथे झालेल्या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज इतर विज्ञान पुरस्कारांचंही वितरण केलं. एकूण चोवीस जणांना विज्ञानश्री, विज्ञान युवा आणि विज्ञान चमू पुरस्कारानं राष्ट्रपतींनी सन्मानित केलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.